नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्मण एक नाव ते म्हणजे तो मित्रच म्हणायचा आपण, कारण की जो आपला सबस्क्रायबर आहे तो आपला मित्र आहे. त्यांना फक्त कमेंट केली की भावा डॉक्युमेंट काय काय घेऊन जाऊ. भावा आता मेडिकल चालू झालं आणि तुला डॉक्युमेंट्स पडले, पण भावा तुझ्यासाठी फक्त व्हिडिओ करतोय. बाकी जर का कोणाला बघायचं असलं डॉक्युमेंट तर तुम्ही बघू शकता, नसेल बघायचं तर तुम्ही नका बघू. तर भावांनो, डॉक्युमेंट सर्व तुम्हाला सेल्फ ॲफिडेविट वगैरे ते सगळं सगळं सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ व्हिडिओ तुम्हाला माहिती आहे, वेळ माझ्याकडं पण नाही, वेळ तुमच्याकडं पण नाही. एकदम छोटासा व्हिडिओ करणार, त्यामुळे व्हिडिओमध्ये तुम्ही शेवटपर्यंत नक्की राहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मित्रांनो, ॲडमिट कार्डचं दोन घ्यायचं आहे आणि ती पण म्हणजे रंगीत, आपलं ते रंगीत असतात ना तसलं आधार कार्ड किंवा पॅन कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन, दहावीचं मार्कशीट, बारावीचं मार्कशीट आणि जर का तुम्ही ग्रॅज्युएट दिलं असेल तर ग्रॅज्युएटचं पण तुम्हाला घेऊन जाणं हे कन्फर्म आहे. मूल निवासपत्र म्हणजे डोमासिल भावांनो तुमचं, जाती प्रमाणपत्र, परत सेल्फ ॲटेडेड हे तर तुम्ही काय तिथं पण गेलं फक्त पेन घेऊन जावा तुम्ही स्वतः जाताना, म्हणजे तुम्हाला ज्या तुमच्या ज्या डॉक्युमेंटवर तुम्हाला स्वतः सही करायला लावतील ना ती तुम्हाला सही करायला भेटेल. म्हणजे तुम्हाला त्याच्या तुम्हाला फौजींचं जे वाईट बोलणं असेल ते तुम्हाला ऐकण्यापासून तुम्ही वाचाल, ते बोलतात ऐकून घ्यायचं. पासपोर्ट साईज फोटो चार, पण पासपोर्ट साईज माझ्या अंदाजे भावानं फोटो जरा तुम्ही जास्तच घेऊन जावा. डॉक्युमेंटसाठी चार लागतात, पण मेडिकलसाठी तुम्हाला अजून फिक्स नाही, कारण की अजून जो पहिला दिवस आहे आज, त्या पहिल्या दिवशी मुलांची पूर्ण मेडिकल आलेलं नाही. पण मागल्या वर्षी म्हणजे मी आत्तापर्यंत एक चार मेडिकल दिले, चार मेडिकलला मला तीस ते पस्तीस फोटो तरी मला लागत होते. कुणाला जर का पटत नसेल तर मित्रांनो सांगा, मागं तुम्ही जे एन पी टी सीला असाल तर तुम्हाला पण माहिती आहे किती फोटो लागत होते. परत तुमचं जे डॉ जी डॉक्युमेंट तुम्ही घेणार त्यांचे झेरॉक्स मारून घ्यायचे आणि ते झेरॉक्स तुम्हाला म्हणजे बंच करून घ्यायचा. मग एकाच्या बंचवरती तुम्हाला तिथे सांगतील की ह्या बंचवर तुम्ही सह्या करा. परत बाया हात का अंगोठा, बाया हात म्हणजे आपला डावा हात, हात काय दोन्ही हाताचा अंगठंच ठेवा. बाया दाया आता आम्ही विसरून गेलो आहे थोडं, आता आम्ही ह्याच्यापासून बाहेर गेलो, आता मी पोलीस भरती करायला लागलो की मेडिकल पॉईंटमुळं. N C C candidate, height chest छूट जर का तुम्हाला पाहिजे असेल तर डी सर्टिफिकेट आणि मराठावाल्यासनी ई डब्ल्यू एस हायच, आणि ई डब्ल्यू एस पण कुणाकडे नसेल तर डी सर्टिफिकेट म्हणजे ओपनमध्ये जर का तुम्ही मराठा असाल तर तुम्ही डी सर्टिफिकेट घेऊन जाऊ शकता. आणि आणि डॉक्युमेंटमध्ये तुमचं कसं आईचं नाव किंवा कास्ट सर्टिफिकेटचा थोडा प्रॉब्लेम किंवा दहावीच्या मार्कशीटमध्ये वेगळं नाव, आत्ता वेगळं नाव जर का असं असेल तर तुम्हाला डॉक्युमेंट ॲफिडेविट करणं हे खूप गरजेचं आहे मित्रांनो. तर चला मित्रांनो, भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. आजच्या व्हिडिओला स्वल्पविराम. बोला जय श्रीराम. चला भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.